नमस्कार मंडळी, राम राम. हे बघा, आज मराठी नूतन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या निमित्त पुरणपोळीचा बेत केला आहे. पुरणपोळी, आमरस, कटाची आमटी, भात, पापड, भजी असा आहे आजचा बेत. आणि खूप मस्त झालेलं पुरणपोळीचा बेत, खूप छान लागत होतं. तुमच्या घरी कशाचा बेत असतो कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी एक किलो प्रमाणा इतकी डाळ घेतली आहे. बघा, एक किलोचं प्रमाण आहे हे. आणि याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलं आहे. आणि गॅसवरती कुकर ठेवलेला, त्यामध्ये पाच तांबे इतकं पाणी ठेवलेलं. मस्त पाण्याला उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे. उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला आपल्याला, कारण थंड टाकला ना डाळ लवकर शिजत नाही. त्यासाठी पहिलं पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि मगच आपली डाळ टाकून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे मी आता डाळ टाकून घेते, कारण जे पाण्यामध्ये बबल्स दिसतात ना ते उकळी आली आहे, त्यामुळे मी सर्व डाळ यामध्ये टाकून घेते. ही बघा, आपली डाळ टाकून झाली आता सर्व. आणि पाणी बघताय ना डाळीच्या वरती आहे, म्हणजे पाच तांबे इतकं पाणी पुरेसं आहे डाळ शिजण्यासाठी. आणि नंतर यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. बघा, पाऊण चमचा हळद टाकते, का त्या हळदीमुळे पुरणाला कलर खूप छान येतो, त्यासाठी हळद टाकून घ्यायची. आणि नंतर ना एक पळीभर तेल टाकून घेणार आहे मी. हे बघा, एक पळी तेल टाकते, का तर तेलामुळे डाळ खूप मस्त मऊ अशी शिजते, त्यासाठी तेल टाकून घ्यायचं. आणि नंतर हे एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी एक प उलथन्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घेते आहे, कारण आपण जे तेल आणि हळद टाकलेलं ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे यामध्ये, त्यासाठी. नंतर ना याला मी झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी झाकण लावते याला. याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. मस्त आपली डाळ मऊसूत शिजेल. आता आपण पीठ मळायला सुरू करूया. त्यासाठी मी तीन कप असं मेजर घेतलं पिठाचं, गव्हाच्या पिठाचं. हे बघा, दोन कप आत्ता घेते आणि याला व्यवस्थित चाळणीच्या सहाय्याने चाळून घेते, कारण का काही कचरा वगैरे असेल तर चाळणीच्या मदतीने निघून जाईल. त्यासाठी आता परत एक कप घेतला आहे मी, असं टोटल तीन कप घेतला आहे. त्यानंतर एक कप मैदा घेतला आहे, कारण पुरणपोळी फाटण्याची शक्यता असेल असं वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही नक्की मैद्याचा वापर करा, जास्त नाही, थोड्या प्रमाणात. नंतर ना मीठ टाकून घेतलं मी आणि थोडं थोडं पाणी असं करत व्यवस्थित पिठाचा गोळा मळून घेते आपला. जास्त घट्टसर नाही, असं सैलसर मऊ मऊ असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा पिठाचा.
हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पीठ पाण्याचा वापर करत मी पीठ मळून घेते व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला जास्त घट्ट नाही, मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि थोडंसं मी तेल टाकून याला रेस्टसाठी ठेवून देणार आहे. हे बघा, अशा प्रकारे तेल टाकून परत एकदा मळून घेतला आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला याला आरामासाठी ठेवून द्यायचं आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर याला मी खाली उतरवलं आणि हवा निघून गेल्याच्यानंतर याचं झाकण काढलं. आता मी डाळ बघा, आपली डाळ खूप मस्त मऊसूत अशी शिजली होती, अजिबात मध्ये कच्ची कसलीच राहिली नव्हती. हे बघा, अशा प्रकारे मी बोटाच्या सहाय्याने बघा दाबून दाखवते की ती मस्त मऊसूत शिजली आहे, कसलीच कच्ची राहिली नव्हती डाळ, आपली मस्त शिजली होती. मग डाळ मस्त शिजली ना पुरण पण रगडायला जास्त म्हणजे असं भार द्यायला लागत नाही आपल्याला. एक चाळणी घेतली, खाली पातेलं ठेवलं आणि आळण काढून घेते मी. हे बघा, अशा प्रकारे चाळणीमध्ये सर्व डाळ टाकून व्यवस्थित आपल्याला त्याचं आळण काढून घ्यायचं आहे, कारण कटाची आमटी याचीच खूप मस्त लागते. असं तुम्ही सेपरेट पाणी घालून जर आमटी केली तर नाही छान लागत, कारण याच्यामध्ये तो डाळीचा अंश असतो ना, त्यासाठी. आळण काढून झाल्याच्यानंतर ना गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. हे थोडंसं मोठं होतं पातेलं, पण कसं माझ्याकडे एकतर लहान आहे, नाही तर त्याच्यापेक्षा एकतर खूप मोठं आहे, मीडियम साईजचा नाही आहे, त्यासाठी मी एक पातेलं ठेवलं. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी, कारण जे आपण पुरण डाळ यात टाकणार आहे ते बुडाला लागू नये म्हणून यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे तुम्ही कुठल्याही भांड्यात शिजवणार असाल, जाड असो किंवा पातळ, तर त्यासाठी त्याच्यामध्ये डाळ टाकण्याच्या अगोदर तुम्हाला तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा, पातेलं गरम झालं आहे का नाही मी चेक केला हाताने, आणि पातेलं गरम झालं आहे त्यासाठी त्यामध्ये मी आता एक पळी एक अर्धा पळीवर तेल टाकून घेणार आहे. हे बघा, एक अर्धा पळी तेल टाकून घेतलं आहे. पातेलं आपलं मस्त तापलं आहे. आता याला व्यवस्थित सर्वीकडे पसरून घेते. आता यामध्ये डाळ टाकायची, डाळ टाकून घ्यायची आपल्याला. हे बघा, चाळणीतली डाळ पूर्ण पाणी निथरून झाल्याच्या नंतर यामध्ये टाकून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपली सर्व डाळ यामध्ये टाकून झाली आहे माझी. आता नंतर डाळीला थोडंसं एका चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित पसरवून घेणार आहे मी. आळण काढून झाल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला याला व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने आपण पसरवून घेऊया व्यवस्थित. असं थोडंसं म्हणजे जरी पाण्याचा अंश असला तरी कोरडं होईल ते.
व्यवस्थित खालीवरी करून झाल्याच्या नंतर ना हे बघा, कापड पकडते कारण खूप पोळत होतं पातेलं, त्यासाठी मी कापडाने पकडले पातेलं. व्यवस्थित मिक्स करून घेते असं. नंतर यामध्ये मी जे जितकी डाळ घेतली ना ज्या मापाने त्याच मापाने साखर टाकून घेते. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुम्ही साखरेऐवजी गुळाचा पण वापर करू शकता. मी साखर टाकली आहे, साखरेची बनवली आहे पुरणपोळी. आणि हे बघा, साखर व्यवस्थित आपल्याला या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची आच मंद ठेवायची आहे, कारण हाय फ्लेमवर केला ना आपली डाळ करपण्याची शक्यता असते, बुडाला लागेल डाळ, त्यासाठी गॅस मंद ठेवा आणि व्यवस्थित असं बुडापासून पूर्ण डाळ मिक्स करून घ्या साखरेमध्ये. सतत हलवत राहा, म्हणजे कसं तुम्ही जरी दुसरं काही काम करत असाल तर डाळीकडे लक्ष द्या, कारण डाळ खूप लवकर करपते आणि नंतर ना त्या डाळी आपल्या पुरणामध्ये करपल्याचा वास पण येतो, त्यासाठी सतत लक्ष द्या डाळीकडे आणि हाय फ्लेमवर अजिबात ठेवू नका डाळीला. हे बघा, नंतर यामध्ये कसं गोडामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना त्याची चव आणखीन वाढते, त्यासाठी थोडंसं मी मीठ टाकलं पुरणामध्ये. मीठ टाकून मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घेते या सर्वामध्ये. हे बघा, अशा प्रकारे घट्ट कापडाने पकडून व्यवस्थित आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे आळण काढलेलं मी, म्हणजे जे डाळीचं पाणी एक्स्ट्रा पाणी असतं ते निघालेलं ते पाणी आहे, हे आळण म्हणतात त्याला. हे याचीच कटाची आमटी करायची आहे. हे मी गॅसवरती ठेवलं आहे आणि गॅसवरती याला मी उकळवून घेणार आहे, कारण आमच्यात डायरेक्ट फोडणी नाहीत मारत, असं उकळवून घेऊन या आळणला त्यामध्ये जो काही तुम्ही मसाला वाटणार आहे, तर आमच्यात कांदा नाहीत वापरत आमटीसाठी. तुमच्याकडे आमटी कटाची आमटी कशा पद्धतीने करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, याला आता उकळी यायला सुरुवात झाली आहे, तर यामध्ये मी खोबरं भाजून वाटलेलं खोबरं टाकून घेत आहे. आज कसं गुढीला दाखवण्यासाठी नैवेद्य, त्यामध्ये कांदा लसूणचा वापर नाही होत, त्यासाठी मी फक्त खोबरं वापरलं. खोबरं आले आलं ते मिक्स करून घेत आहे. आणि यामध्येच आपल्याला चिंचेचा कोळ किंवा तुम्हाला जर आंबूस जास्त आंबट नको असेल तर तुम्ही त्यामध्ये टमाट्याचा पण वापर करू शकता. आणि याला उकळत ठेवायचं आहे. हे बघा, आपलं पुरण आता ऑलमोस्ट शिज म्हणजे व्यवस्थित घट्ट झालं आहे. यामध्ये मी वेलची वेलची बडीशोप आणि सुंठ याचं वाटण वाटलेलं ते टाकून घेते आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेते.
आणि पुरणपात्रामध्ये वाटणार आहे मी पुरण आज. तुम्ही जाळीमध्ये किंवा तुमच्या चाळणीमध्ये, पहिलं पुरणपात्रातच वाटायचे, आता चाळण्या आल्यात किंवा तुम्ही मिक्सरमध्ये, पहिलं पाटावर वरवंट्यावर वाटायचे, नंतर पुरणपात्राला, आता चाळणी आली आहे, आता तर काही काही मिक्सरमध्ये पण वाटतात. मी पुरणपात्रात वाटून घेतलं व्यवस्थित पुरण. आणि आमटीची तयारी करते. इथं पातेलं ठेवलं, दोन पळी तेल टाकलं. तेल मस्त गरम झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी मस्त तडतडल्याच्या नंतर ना त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. नंतर ना कढीपत्ता, काळं तिखट, काश्मीरी लाल मिर्च आणि त्यामध्ये जे आळण आपण काढलं होतं ते टाकून घेतलं आहे आणि हळद पण टाकली आहे. हळद सांगायची विसरली. नंतर ना हे सर्व व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर याला उकळी येऊ द्यायची. जितकी तुमची उकळी मस्त असं दणकून येईल ना तितकी तुमच्या कढीमध्ये चव खूप मस्त उतरेल. तर अशा पद्धतीने बनवतो आम्ही कटाची आमटी. थोडंसं ज्यामध्ये मी आळण काढलं होतं ना त्यामध्ये थोडंसं डाळीचा भाग राहिलेला, त्यासाठी पाणी टाकून घेतलं. आता इकडे पुरणपोळी बनवण्याची तयारी चालू झाली माझी, कारण पीठ पण मऊसूत्त झालं होतं त्यासाठी. आता एक लिंबा एवढा गोळा घेतला आणि व्यवस्थित त्याची पारी बनवून घेतली आहे बघा अशा प्रकारे. मध्यभागात थोडं जाड ठेवायचं आणि साईडच्या कटा कडा ज्या आहेत त्या पातळ करून घ्यायच्यात आपल्याला. आणि यामध्ये जितका तुम्ही पिठाचा गोळा घेतला त्याच्या दुप्पट आपल्याला पुरण घ्यायचं आहे, म्हणजे तुमची पोळी पूर्ण पुरणाने भरलेली असेल. आणि व्यवस्थित आपल्याला या गोळ्याला बंद करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये घोळसवून असं व्यवस्थित दोन्ही हाताने त्याला दाबत पुरण पूर्ण पोळीमध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. त्याचे कट काठच लाटायचे आहेत आपल्याला. काठ लाटून झाल्याच्यानंतर ना मग मध्यभागात थोडं बेलणं असं फिरवून घ्यायचं आहे. माझ्या थोडं पोळ्या जास्त मोठ्या असतात, तुम्ही लहान पण बनवू शकता. मला कसं मोठ्या पोळ्या बनवायची सवय आहे त्यामुळे मला जमतात त्या. तुम्ही हवं तर तुम्ही लहान बनवा, तुम्हाला म्हणजे जशा जमतील तशा. आणि हे बघा जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी पो आपल्या रुमालच्या सहाय्याने व्यवस्थित काढून घेतलं आहे. आणि पोळी खालच्या साईडने व्यवस्थित असं भाजून झाल्याच्यानंतर ना वरच्या साईडने पण भाजून दोन्ही साईडने व्यवस्थित मस्त असं खरपूस भाजून घेते आणि त्याला तेल लावलं आहे मी. माझी आजी काय करायची, अशी वाटीने तेल लावायची ना, त्यामुळे मी पण ट्राय केलं, कारण तसं पोळत नाही. एक पहिली पोळी झाली, आता दुसरी पण टाकली आहे मी. हे बघा अशा प्रकारे मी पेपरचा वापर केला, तुम्ही हवं तर कॉटनचा कपडा पण वापरू शकता जी पोळपाटावरती लाटण्यासाठी. हे बघा दुसरी पण पोळी व्यवस्थित असं फिरवून घेऊन शेकून घेते. दोन्ही साईडने शेकून घ्यायचं आहे आपल्याला, पलटून आलटून पलटून व्यवस्थित.
ही पोळी फ फुगल्यामुळं कसं भीती वाटते पलटण्यासाठी, म्हणून व्यवस्थित त्याला असा त्याची हवा काढून पलटून घेतला. आणि हे बघा अशा प्रकारे दुमडून व्यवस्थित पोळी भाजून झाल्याच्यानंतर काढून घेतली. आणि हे बघा मी केळीच्या पानावरती सर्व केलं आहे, खूप मस्त दिसत होते, जितके मस्त.